नमस्कार मित्र मित्र हे बघा कंटोल्याची शेती आणि तुम्ही बघतच असेल ना, ही आता जी तुम्हाला हे दिसतंय ना, हे बघा, हे बघा तुम्हाला कंटोल्याची शेती दिसत असेल ना, हे बघा तुम्ही आता सविस्तर बघून घ्या. आणि मित्र ही शेती ना आपल्याला व्यवस्थित जर वाटली तरी तुम्ही करू शकता आणि नाही व्यवस्थित वाटली ना तरी तुम्ही करू नका. हे बघा तुम्हाला आता इथं दिसत असेल, आता बरेच ठिकाणी ना त्यात माल लागलेला आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल ना, हे बघा आता किती याच्यामध्ये ना आ, एवढ्या वे दाट गरगटी येली असताना सुद्धा याच्यामध्ये करटूल दिसतात. हे बघा. आणि ह्या मारा ह्या आपल्या शेतीला आहे ना रेट भरपूर मिळतात आणि ह्या रेटमध्ये ना जवळपास आपल्याला हे बघा हे दिसत असेल तुम्हाला, ही अशी जागोजागी कंट्रोल लागलेली हे बघा. तुम्ही जर ही यव शेती जर व्यवस्थित केली तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही शेतकरी बंधूंनो. आणि ही शेती ना आपण सहसा आहे ना जास्त करून याला आहे ना कमी क्षेत्रावाला शेती निवडतो आहे आणि ज्यादा शेती ज्यादा शेतीवाला आहे ना, ज्यांच्याकडे जास्त पैसा आहे आणि ज्यांच्याकडे जास्त शेती, तो या शेतीला निवडत नाही, कारण त्याला हे एक काहीतरी एक एक हलकट बाजू समजतो तो त्या शेतीला. म्हणजे त्याला स म्हणजे त्यांच्याकडे खूप पैसा असल्यामुळे आहे ना ह्या शेतीचा त्याला अनुभव नसतो. ह्या शेतीला आहे ना फक्त जास्तीत जास्त गरीब शेतकरी निवडतो आहे, कारण जो पैशावाला असतो ना त्याला आहे ना ही शेती करायला व्यवस्थित वाटत नाही, कारण त्याला याच्यामध्ये ना थोडं हे वाटतं, त्याला वाटतं अशी हलकी शेती कोण करायची आणि याच्यामध्ये ना खर्च असतो, ते त्याला बियाणं महाग लागतं आहे आणि दुसरं म्हणजे याचं बियाणं मिळत नाही त्याला, त्याच्यापेक्षा त्याला काय वाटतं त्याच्या. हे बघा तुम्हाला दिसत असेल ना, हे बघा हे बघा प्रत्येक शेतकऱ्याने जर ही शेती जर केली ना व्यवस्थित आपल्याला याचा फायदा होईल. आणि ह्या वर्षाला याचे रेट चालले दोनशे रुपये ते अडीचशे रुपये. तुम्ही कोण्याही मार्केटला न्या, कुठंही न्या, तुम्हाला जे रेट दोनशे ते अडीचशे रुपये मिळणार. म्हणजे या याला बाजारामध्ये खूप मागणी असते. हे बघा आणि याला खूप मागणी असल्यामुळं आपण ह्या शेतीची जास्तीत जास्त मेहनत कमी घेऊन मेहनत कमी घेऊन जास्त उत्पन्न कसं घेता येईल हे आपण या ह्या शेतीमध्ये याच्यामध्ये आपण एक शिकणार आहोत. आणि त्यासाठी आपण आहे ना जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही मित्रापर्यंत पोहोचवा, कारण ज्या शेतकऱ्यांना जर शेती करायची असली त्या शेतकऱ्याला याच्यामध्ये कुठंतरी थोडा फायदा होईल. हे बघा तुम्हाला दिसत असेल ना, केवढी जबरदस्त शेती आलेली आहे. हे बघा मित्रो, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तुम्हाला जर बियाणं हवं असल्यास कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला योग्य क्वालिटीचं बियाणं मिळेल. अशी मोठा मोठाले फळं मिळतात. हे बघा, हे थोडे पानाची आडी दबलेली आहे ना, म्हणून ते थोडेसे पांढरे दिसतात. म्हणजे अशी क्वालिटी जर हिरवी असली ना याला खूप मागणी असते. आणि या शेतीला आहे ना कमी क्षेत्रावाला शे शेतकरी निवडतोय, कारण कमी शेतकरी क्षेत्रावाला शेतकऱ्याकडे आहे ना त्याला हिंमत असते. त्याला हिंमत एवढी असते ना, तो पैशाला काही त्याचा सो पैसा जर खर्च पण झाला ना तो हिंमत सोडत नाही. आणि जास्त शेतकऱ्याकडे, ज्या शेतकऱ्याकडे जास्त जमीन आहे, पैसा आहे, तो शेतकरी करू शकत नाही, कारण त्याची हिंमत कमी असते. जेणेकरून छोटा शेतकरी जे करेल ना तो मोठा करू शकत नाही. छोट्या शेतकऱ्याला पूर्ण हिंमत असते आणि तो सक्सेस होऊ शकतो. हे बघा, त्याच्यामध्ये ना छोटा शेतकरी सक्सेस होऊ शकतो, मोठा होत नाही, कारण मोठ्याला हिंमत नसते. छोट्या शेतकऱ्याला भरपूर हिंमत असते. हे बघा मित्रो, तुम्हाला दिसत असेल. आणि तुम्हाला चांगल्यात चांगलं बियाणं जर हवं असलंच ना तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही बियाणं मागवा आणि तुम्हाला बरेचसे ह्या श फळाविषयी आणि मार्केटविषयी तुम्हाला भरपूर माहिती दिली जाईल. हे बघा, आता आपल्याला एवढी शेवटी शेवटी तर आहे ना अजून यांना फळं दिसतात. हे हे बघा, तुम्हाला छोटे छोटे फळं दिसत असेल ना, हे बघा, म्हणजे असे बरेचसे ठिकाणी असे अजून पण भरपूर फळं आहे. हे बघा, आपल्याला आता शेवटपर्यंत ऑक्टोंबरपर्यंत हा माल होणार आहे, पूर्ण ऑक्टोंबरचा महिना आणि नोव्हेंबरचा पण महिना. हे बघा, याचा अजून झालेलं नाही. हे बघा, तुम्हाला दिसत असेल ना एका ठिकाणी. हे बघा किती म्हणजे किती क्वालिटीचे असे जर हे बघा, हे बघा आता तुम्हाला इथं पण दिसत असेल ना, हे बघा इथं इथं किती हे जवळपास चार पाच इथं पण. हे बघा, असे बरेच ठिकाणी तुम्हाला दिसेल. हे बघा, आणि हे बघा मित्र, हे आपण जे पोळ्याचं जे आपण हे चौरं बांधतोय ना, ह्या चौऱ्यापासून एवढा फायदा होतो की हे जे आप हे आप आप आमुष्याचं तयार केलेलं असतं आमुष्यामध्ये, आणि हे आमुष्यामध्ये केलेलं असताना आपण जर मालाला बांधलं, प्रत्येक झाडाला जर बांधलं तर तुम्हाला आहे ना याच्यामध्ये प्रत्येक झाडामध्ये क्वालिटी असते. हे बघा तुम्हाला दिसत असेल ना, हे म्हणजे आपण पोळ्याचं चौरं म्हणतात त्याला. हे बघा, आणि याच्यापेक्षा ना तुम्हाला क्वालिटीबाज झाड दिसेल, हे बाकीच्या झाडापेक्षा क्वालिटीबाज दिसते. हे बघा, आता हे झाड आहे ना तुम्हाला ह्याची क्वालिटी कमी दिसते, आणि ह्या झाडा ह्या झाडाची बघा, ह्या झाडाची क्वालिटी बघा, एवढी सुपर क्वालिटी आहे. कारण फक्त आपण याला आहे ना हे चौरं बांधलेलं आहे आमुष्यातलं, कारण याचा जे आमुष्यातलं चर चौरं असतं ना त्याचा एवढा फायदा होतो शेतकऱ्याला, हे अजून कोणाला माहिती नाही. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, एवढी जबरदस्त शेती आहे. हे बघा मित्रो, किती क्वालिटी पाहिजे. हे बघा, अजून छोटे छोटे फळं, हे एवढं छोटं आहे, एवढं जबरदस्त आलेलं आहे. हे बघा तुम्हाला दिसत असेल, हे बघा इथं पण आहे. बरेच ठिकाणी तुम्हाला छोटे छोटे लागलेले दिसेल. मित्र, चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.